आई kalsuai तू ग बारीच्या रानात, आई kalsuai तू ग बारीच्या रानात. आई ग kalsuai तू बारीच्या रानात, तिथून दया पाठव मला नागली पानात. आई ग kalsuai तू बारीच्या रानात, तिडून दया पाठव मला नागली पानात. आई kalsuai तू ग इंदोऱ्या रानात, आई kalsuai तू ग इंदोऱ्या रानात. आई ग kalsuai तू इंदोऱ्या रानात, तिडून दया पाठव मला केळीच्या पानात. आई kalsuai तू ग इंदोऱ्या रानात, आई kalsuai तू ग इंदोऱ्या रानात. आई ग kalsuai तू खडके रानात, तिडून दया पाठव मला जाईच्या पानात. आई ग kalsuai तू खडके रानात, तिडून दया पाठव मला केळीच्या पानात. आई kalsuai तू ग खडके रानात, आई kalsuai तू ग खडके रानात. आई ग kalsuai तू आंबेवाडी रानात, आई ग kalsuai तू आंबेवाडी पानात. तिडून दया पाठव मला भेंडीच्या पानात, तिडून दया पाठव मला भेंडीच्या पानात. आई kalsuai तू आंबेवाडी रानात, आई kalsuai तू आंबेवाडी रानात. आई ग kalsuai तू पेंडशेत रानात, आई ग kalsuai तू पेंडशेत रानात. तिडून दया पाठव मला सागाच्या पानात. आई kalsuai तू पेंडशेत रानात, तिडून दया पाठव मला सागाच्या पानात. आई kalsuai तू बारीच्या रानात.